नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कलम तीनशे त्रेचाळीस ते कलम तीनशे एक्कावन्न पर्यंतची सर्व कलमे पाहणार आहोत. ही सर्व कलमे आपल्या राज्यभाषेशी संबंधित आहेत आणि या कलमांचा उल्लेख भारतीय राज्यघटनेच्या भाग सतरा मध्ये करण्यात आला आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया. bhag 17 हा भाग राज्यभाषेशी संबंधित आहे. त्यामधील पहिले कलम आहे कलम तीनशे त्रेचाळीस. यामध्ये संघराज्याची राज्यभाषा देण्यात आली आहे. कलम तीनशे चव्वेचाळीस मध्ये राज्यभाषेसाठी आयोग व संसदीय समितीची स्थापना. कलम तीनशे पंचेचाळीस मध्ये राज्याची किंवा राज्यांच्या राज्यभाषा. कलम तीनशे शेहेचाळीस मध्ये राज्या राज्यांमधील अथवा राज्य व संघराज्य यांमधील व्यवहाराची राज्यभाषा. पुढचे कलम पाहूया, कलम तीनशे सत्तेचाळीस. यामध्ये राज्यांच्या लोकसंख्येपैकी एखाद्या वर्गाकडून बोलल्या जाणाऱ्या भाषेविषयी विशेष तरतूद. कलम तीनशे अठ्ठेचाळीस यामध्ये सर्वोच्च न्यायालयात व उच्च न्यायालयांमध्ये कायदे, विधेयके इत्यादींकरता वापरावयाची भाषा. कलम तीनशे एकोणपन्नास यामध्ये भाषाविषयक विशिष्ट कायदे करण्याकरता विशेष कार्यपद्धती. कलम तीनशे पन्नास यामध्ये तक्रारीच्या निवारणासाठी केलेल्या अभिवादनामध्ये वापरावयाची भाषा. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम तीनशे पन्नास ए यामध्ये प्राथमिक स्तरावर मातृभाषेतून शिक्षणाच्या सोयी केल्या जातील. हे कलम महत्त्वपूर्ण आहे. या कलमाचा राज्यघटनेमध्ये नंतर समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर कलम तीनशे पन्नास बी यामध्ये भाषिक अल्पसंख्याक समाजाकरता विशेष अधिकाऱ्याची नियुक्ती केली जाईल. कलम तीनशे एकावन्न यामध्ये हिंदी भाषेच्या विकासासाठी मार्गदर्शक तत्त्वे देण्यात आली आहेत. या सेशनच्या पीडीएफ साठी sarvadnya education या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.